आज आहे आषाढ महिन्याचा शेवट आणि सकाळच्या मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे चहाने. छानशा चहा बनतो इथं आणि बघू शकता तुम्ही हा बाहेरचा नजारा आहे छान. मी चहा बनवून चहा घेऊन बाकीचं दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. बघू शकता इकडं दूध तापायला ठेवले आणि हा माझा छान असा चहा आहे जो की मी बनवायला ठेवलाय. परीने बघा, परीने माझा चष्मा वगैरे काढून इथे वरती चढून माझं सगळं ह्या गल्ला करून आणि हा जो आहे ना हा चष्मा वगैरे घालून मी जसं पुस्तक वगैरे वाचते तसं ती माझं कॉपी करण्याचा प्रयत्न करते. <laughs> माझा चष्मा का घातलायस तू? का घातलायस माझा चष्मा? माझ्या एवढी झालीस तू? एवढी मोठी झालीस? हा काय हा चष्मा घालून अभ्यास करायला नंबर. आणि आता मी मिक्सरला लोणी काढून घेते. लोणी काढून झालंय माझं.
लोणी काढून झाले, ते सेपरेट करते धुवून आणि मी हे सगळं कडवायला ठेवून तूप बनवायला ठेवून देवपूजा करायला जाणार आहे.
लोणी काढून घेऊन लोणी तूप कडवायला ठेवते मी.
हो का?
हो, लोणी काढून झाले, ते सेपरेट करते धुवून आणि मी हे सगळं कडवायला ठेवून तूप बनवायला ठेवून देवपूजा करायला जाणार.
नाचायला लागल्या. इथं चालू आहे गडबड गोंधळ सगळा इथं आणि इथं एक तूप बनवायला ठेवलंय.
हम्म.
आवरून मी गेले पोहे करायचे, नाश्ताची तयारी करायला. लोणी काढून आणि नाश्ता करून घेतला आम्ही. नाश्त्याला थोडासा वेळ झाला होता आणि नाश्त्याची तयारी हो करून घेऊन नाश्ता करून घेतला.
घेतीये. अगं,
मग बाकीचं क्लिनिंग वगैरे आवरून दीप अमावस्याची तयारी करून घेतली.
थोडीशी हळद टाकूया.
थोडीशी साखर पोहे टाकूया.
पहिला सांगा.
आता मीठ आणि आता माझे पोहे तयार झालेले आहेत छान. पोहे सर्व करून आम्ही नाश्ता करून घेतो. नाश्ता करून घेतला आणि क्लिनिंगच्या मागे लागले. सगळा गोंधळ उडलेला आज माझा, खूप काम पेंडिंग होती, त्यामुळे पटपट पटपट कामं आवरून घेतली. सगळ्या रूमचं क्लिनिंग वगैरे घेतलं आवरून आणि मी माझी बेडरूम क्लीन करत होते, डस्टिंग करत होते. त्याच्यानंतर हॉलमध्ये आले, हॉलमधलं डस्टिंग क्लिनिंग सगळं करून घेते.
आणि इथे सकाळी मस्त माझं सॉन्ग ऐकत हे काम चालू होतं, छान क्लिनिंग करायचं. डस्टिंग क्लिनिंग करता करताच चार तीन वाजत आले होते आणि आम्ही जेवण करून घेऊनच मी परत आणि माझ्या बाकीच्या कामांना लागलेले. ते व्हिडिओज मी शूट नाही केले. जितके माझ्याच्यानं होईल तितके मी शक्य होईल तितकेच ब्लॉग शूट करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही ते क्लिनिंग करून लक्षात आलं की मी आज फुलंच तोडली नाही आहेत. मग मी माझ्या घराच्या बाहेरच्या छोट्याशा माझ्या गार्डनमध्ये फुलं तोडले देवासाठी, कारण कोणी नेऊ नये. आज दीप अमावस्या आहे आणि बरेच जण फुलं तोडून नेतात, म्हणून मी आज थोडीशी फुलं तोडून घेतली माझ्यासाठी आणि फुलं तोडून ठेवली. फुलं तोडून आले तोच माझी लेक आणि नवरा लागलेला पाठीमागे की मला मॅगी हवी आहे, मॅगी हवी आहे. सो मी त्यांना मॅगी बनवून दिली आणि पटकन उंबरठा पूजन करायला घेतलं, कारण वेळ खूप झाला होता, चार वाजले होते. त्यांना चार वाजता मॅगी करून देऊन मी उंबऱ्या उंबरठ्याचं पूजन करायला घेतलं आणि छान असं उंबऱ्याचं पूजन करून देवाची माझी देवपूजा झालेली होती, फक्त दीपपूजन करायचं राहिलं होतं. त्याची पण मी तयारी सगळी करून ठेवलेली आणि दिवे प्रज्वलित करायचे राहिले होते. मग उंबरठा पूजन करून मी दिवे प्रज्वलित करणारच होते. तोपर्यंत मग रांगोळी वगैरे देवपूजा बाकीच्या सगळ्या गोष्टी मी आवरल्या. जितकं फास्ट आज काय मला इतका वेळ नव्हता, आजचा दिवस माझा असाच गेला आहे. कामांच्या गडबडीत खूप सारं काम होतं आणि त्याच्यामध्ये परत मी देवपूजेला देवळात मंदिरात आले घरातल्या आणि दिवे प्रज्वलित केले. देवपूजा माझी झालेलीच होती, फुलं वगैरे वाहिलेली होती आणि छान असे बघू शकताय तुम्ही दीप अमावस्या मी सेलिब्रेट केलेली आहे. आणि दिव्यांच्या प्रकाशासारखा माझ्या घरात पण प्रकाश पडू दे अशी देवाला प्रार्थना करून धूप वगैरे लावला आणि स्वामींच्या चरणी छान प्रार्थना केली.
आणि बघू शकता तुम्ही आज माझं मंदिर किती छान ठेवलं आहे. आणि मी उंबऱ्याचं पूजन केलं, रांगोळीही छान काढली होती, तेही दाखवलं. आणि अशा प्रकारे आज मी माझी देवपूजा आणि दीप अमावस्या साजरी करते आणि व्लॉगचा शेवट करते.